आंदोलन अतिशय शांततेत करण्याचा निर्णय घेतला. आपण सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झालो आणि आपल्या भावना आपल्या मनामध्ये अतिशय तीव्रतेनं खदखदत आहेत, कारण या भारताचं सर्वोच्च संविधान आणि या संविधानाचा या संविधानाची विटंबना करण्याचं काम परभणी येथे काही समाजकंटकांनी केलेलं आहे, ज्यांना समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व ही मान्य नाही, या समाज घटकातील अशा हरामखोरांनी हे काम केलेलं आहे. आणि निश्चितच या देशामध्ये एक छुपा अजेंडा चालू आहे संविधान संपविण्याचा, आणि ही बाब अतिशय या देशासाठी घातक आहे. या देशातील सर्वच जाती धर्मातील लोकांसाठी ही बाब घातक आहे. आपण आंबेडकर प्रेमी म्हणून या घटनेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी मूक रॅलीच्या माध्यमातून उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर आपण धडकलेलो आहोत. दुसरी बाब, त्या ठिकाणी जो प्रकार घडला त्या प्रकाराच्या विरोधात रस्त्यावरती पडलेल्या आंदोलकावरती पोलिसांनी अतिशय अमानुषपणे लाठी हल्ला करून त्यांच्या अंगावरची कातडी सोडलेली आहे. याही घटनेचा आपण या ठिकाणी निषेध करतोय. ही बाब या देशासाठी चांगली नाही, या महाराष्ट्रासाठी चांगली नाही. तर आपण, मला वाटतं निवेदन आलेलं आहे, मी काही आपला जास्त वेळ घेत नाही. यानंतर.